काही कर्माना एक तर कामाचा माणूस आपण काम करणाऱ्या माणसाला ना घरी अजिबात करमत नाही. चल कुठेतरी काम शोधलं पाहिजे, शोधलं पाहिजे. जर काम जर भेटलं ना भाऊ, राहूनच घेतो कोणाक तरी. सर हे कोण बसेल हे? हो राम राम.
रा रा रा.
हो राम राम म्हटलं.
राम राम.
मी काय आता काही काम भेटेल का?
काम कोणाला?
हा. मला.
काय काम करतोय तू?
सगळंच करतोय ना, शेतीचे काम काही पण.
अरे ते नाही विचारलं, याच्या अगोदर काल परवा तेरवा कुठं काम करीत होता?
मग त्या सर्जराव पाटला होतं ना.
बस ना मग.
ते काय झालं त्याच्या माले वाद झाले.
वाद झाले का?
हा.
बस बस.
नाही बसायला नाही वेळ मला, कसं मला ना काम मिळणं गरजेचं आहे हो.
अरे पण आता सध्या काम नसताना सुद्धा तू बसा ना तेव्हा म्हणजे.
नाही मी मला रिकामात बसवतच नाही.
अच्छा अच्छा, नाही चांगली गोष्ट आहे.
मी सारखं काम करीत राहतो.
नाही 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 नाही, हा तरी बसा ना तू.
नाही मला बस ना अजिबात चालत नाही.
अच्छा अच्छा, म्हणजे तुझ्या अंगी आहे ना कष्टाळूपणा आहे.
कष्ट हो.
पण काय आहे, नाव काय तुझं?
बाबूराव आहे ना.
अच्छा, बाबूराव.
हा बाबूराव तोंडजोडे.
बाबूराव तोंडजोडे.
हो.
मी काय म्हणतो, आता माझ्याकडं 10 गडी आहे.
हा बोला. कोण तुमच्या काय?
हा, थोडक्यात म्हणजे मला सध्या तरी गडीची गरज नाही.
हा हा हा. एखादा कमी करा ना.
नाही नाही नाही, कमी नाही करता येत.
नाही.
त्या 10 पैकी जर एखादा स्वतःहून कमी झाला किंवा त्याची काही चोरी वगैरे पकडली मी, चूक पकडली, मग त्याला माझ्या हाताने मी कमी करील आणि मग त्यावेळेस तुला मी फोन करील, मग बोलून घे.
हा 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 हा. बरं बरं.
पण तरी बी मला आहे ना असा बेकार माणूस आवडत नाही.
हा
तुला रोजीरोटीचं काम आहे ना, माझी एक ओळखीची ती गंगूताई आहे ना.
हा गंगू बाई.
हा, नातला घे माझीवाली ती, त्या गंगूबाईला गड्याची गरज आहे.
हा हा का?
हा, तर तुला आहे ना प्रत्यक्ष मी तिच्याकडे घेऊन जातो.
मग पहा ना फोन करून. नाही तुम्ही नाही आले चालेल, वाटलं मला फक्त सांगा कुठे आहे ती, मी जातो.
नाही नाही, चाल ना, इथं जवळच राहते ना.
हो का?
आता फोनवर काय काय सांगणार आहे, प्रत्यक्ष मी तिचीवाली भेट घालून देतो आणि मग तुमचं काय घेणं देणं आहे ते ठरवा.
हा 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 चला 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 येते का?
चला मग. हा चल.
चला चला. अरे वा, मग तुला भारी काम होईल.
हा मग काय,
कायमचं ठेवलं ना तिने मला तरी चालेल.
अरे तिला जर काम जर आवडलं ना तुझं वालं तर मरेपर्यंत काम आहे तिच्याकडं.
हा. हो आता काय तुम्ही सर्जराव पाटलाला फोन करा.
आणि त्या
बाबराव सारखा कलाकार का बाबराव सारखा कामाला माणूस होता म्हणा, त्याला आता गडी नाही भेटत, तोंड जोड राहिले ते.
हा का, बरं झालं.
हा एवढा विश्वासानं मी काम केलं.
काय तिला काही टुकारपणा तर केला नाही ना?
नाही हो आता काय सांगा, त्याच्या माय कावरून वाज झाली माहिती का?
हा हा
फक्त मी ना बाजारला गेलो आणि बाजारावरून लेट आलो.
बरं.
तो म्हणे एवढा लेटच का बरं आला?
अच्छा मग, अरे मग आता बाजार येतो माणूस चार ठिकाणी भाव पाहत होती संध्याकाळ त्याला काय.
यायला सांगा बरं. असं मग चला म्हणलं भाऊ तुझा स्वभाव ताईट आहे ना, तू तिकडं आपला स्वभाव ताईट माणसं चालते नाही.
हा हा, इथे गंगूताईचं राष्ट्र.
हा का?
हा, गाई म्हशी आहे तिच्याकडे, शेती आहे.
अरे हा का?
काय हो सरपंच?
नमस्कार,
नमस्कार.
बसा इथं, इथं बसा ना.
कुठं? हा
गंगूताई,
हा बोला ना.
हे बाबूराव आहे.
नमस्कार, बोला की बाबूराव, काय म्हणता?
नमस्कार नमस्कार.
ताई, हे ना माझ्याकडे काम मागायला आले होते, पण आता तुम्हाला माहिती आहे माझ्याकडे 10 गडी आहे आणि तुम्ही मला मागच्या हप्त्यामध्ये भेटल्या होत्या बाजारमध्ये, तर बोलल्या होत्या का मला एखादा गडी असेल तर पहा बुवा.
हा. हा का? हा. हा. हा.
मग मला तुमची आठवण आली आणि त्यांना सांगितलं गंगूताईचा स्वभाव लई चांगला आहे म्हटलो, असा प्रामाणिकपणे जर काम जर केलं तिच्या तिथं.
यांच्याकडनं काम होईल का व्यवस्थित? पण
नाही, ते आहे ना मुरब्बी माणूस येतो. अगोदर कुठं होते म्हणे?
सर्जेराव पाटील नाही का?
सर्जेराव पाटलाकडे होते.
तिथून का बरं सोडलं? ते माणूस तर लय चांगला आहे, देव माणूस आहे.
अहो तो मालक, मी त्याच्या 15 वर्ष होतो, 15. फक्त एक दिवस बाजारला गेलो आणि बाजारावरून यायला टाईम झाला, त्याच्यावरून बोलणं केलं त्यानं मला.
म्हणजे किरकोळ गोष्टीवरून काम सोडलं त्यांनी, एकदम किरकोळ.
हा हो, आपल्या सण नाही होत. काम किती घ्या तुम्ही, पण आपल्याला मी तुम्हाला काय म्हणलं, मला रिकाम ये मला म्हणून बसा तरी बसलो नाही, विचार बघा हो.
अहो पण काम करायचं म्हटलं तर काही गोष्टी ऐकून पण घेतल्या पाहिजे. 15 वर्षापासून तो माणूस तुम्हाला जर सांभाळतोय तर
हो.
हा ना.
तुम्ही त्याचे दोन शब्द ऐकून घ्यायचे ना, तुम्ही डायरेक्ट काम कसं काय सोडायचं?
नाही नाही ऐकणार का कसं काय? आज आपण जर इमानदारीत काम केलं हां तरी तो माणूस आपल्याला बोलतो.
अहो पण तो माणूस पण 15 वर्षापासून तुम्हाला फॅमिली सारखं सांभाळत असेल ना.
हां सांभाळत नाही, आपल्याला सोडायचंच होतं ते. तुम्हाला काय करायचं ठेवायचं का का बरोबर नाही.
काय बाबूराव नाही तर आहे ना, मी फोन करू का त्याला परत? आहे त्या जागेवर जातो मी कामाला.
नाही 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 नाही, नका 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 बायला.
नाही तर सरपंच त्यांना असं नको वाटायला की आपणच त्यांना इथं फोन करून बोलून घेतलं.
नाही नाही नाही, त्याचं आमचं घेणं देणं काहीच नाही आता.
हा हा हा,
त्यानं मला पेमेंट देऊन टाकले, त्याचं आपला कुठला वाद नाही आता, काहीच नाही, काहीच रुपये नाही.
काही उचल वगैरे घेल नाही ना मग
नाही
एक मिनिट थांबा, मी त्यांना फोन लावते.
आता?
अहो तुम्ही काय
हा तरीच नाही नाही, लावू द्या ना, लावू द्या ना, काय बिघडलं?
हा बरं, तुम्हाला विश्वास नाही गाड्या, हा बरोबर.
हा.
हॅलो.
हॅलो.
हा सर्जेराव पाटील, गंगूबाई बोलते.
हो नमस्कार ताई, काय चाललंय, कसे आहे?
नमस्कार, एकदम मजेत. मी काय म्हणत होते, म्हटलं ते बाबूराव म्हणून तुमचे तर पहिले गडी होते का हो?
हा होता ना, गडी होता ना.
काय काल किंवा आजच काम सोडलं का त्यांनी?
सोडलं कशाचा, पळून गेला तो.
का बरं?
पळून गेला. अहो काय माहिती आहे का मॅडम, तुम्हाला सांगतो गंगूताई, तो आहे ना, त्याला 15 वर्षापासून सांभाळला मी.
हा. हा तर सांगत होता, पण मी तर त्यांना म्हंटल की तो माणूस लय देव माणूस आहे.
हा सांभाळला त्याला, तो सारखं त्याच्या बायकोला मारित होता.
हा हा हा.
मग ते बायकोला बाई माणसाला मारलं, मग मला आला राग, मग मी काढला ठोकून त्याला निब्बर.
हा. हा का?
मग आता काय करणार आहे सांगा बरं तुम्ही. आता कुठल्या बाई, त्या बाईची काही चूक नाही, काही नाही, दारू पिऊन येतो आणि दना दना कुटीतो तिला.
हा. बरोबर आहे, बरोबर. पण ते आता माझ्या इथं कामाला काम मागायला आले, मग देऊ का नको तो विचार करत होते मी.
नाही, तुमची इच्छा भाऊ, माझं काय म्हणणं नाही, पण त्याच्याकडे माझ्या ना 10,000 रुपये आहे अजून.
हा का?
त्या तेवढी उचल तुम्ही मला देऊन टाका त्याच्यावाली. आणि सांगा त्याला, तो आहे ना बरं का, कामाला एकदम भारी येतो.
मी कस काय देऊ, काय संबंध माझा? हा हा हा.
कामाला म्हणजे हिरा आहे एकदम.
हा ना.
हो पण ते ना त्या बायकोला लय त्रास देतो बिचाऱ्याला.
नाही मी काही देऊ शकत नाही पैसे तुम्हाला. बरं बोलते मी त्याच्याशी.
हा.
काय म्हणे?
बाबूराव हे बघा, पहिली गोष्ट माझ्या इथं दारू पिलेली चालत नाही. मी शुद्ध शाकाहारी बाई आहे. माझ्या इथं आम्ही बडीशोप पण खात नाही दोघं नवरा बायको. माझा नवरा एकदा ते बाहेर गेले का दोन दोन दिवस कधी लवकर त्यांचं घरी येणं होत नाही. आले बी ते संध्याकाळी उशिरा येतात. मला माणूस हा भावासारखा पाहिजे आणि काम व्यवस्थित करणारा पाहिजे, इमानदारीने. जसं एक बाप एका लेकीची इज्जत सांभाळतो त्या प्रकारे. आणि महत्वाचं म्हणजे एका परस्त्रीची इज्जत करणारा पाहिजे. जो स्वतःच्या स्त्रीला कुत्र्यासारखा मारतो तसा माणूस नकोय मला. तुम्ही तुमच्या बायकोला खूप मारता म्हणे दारू पिऊन.
आता कसं राहते गंगूबाई, आता नवरा बायको थोडंफार किरकोळ कारकोळ होतच राहणार का हो?
अहो पण बायकोला मारणं हे सगळं काही नाही ना. आणि तुम्ही दारू का पिता मग?
हा
बरं
एवढे कष्ट करता, एवढे खूप छान काम करता म्हणे, कामाच्या बाबतीत हिरा आहे असं सांगत होते ते भाऊ.
हा का?
आणि तुम्ही असं सांगता की असं पण ऐकायला येतं की दारू पिऊन बायकोला पण मारतो ते पण कारण नसताना. आणि दारू पिऊन बायकोला मारणारे लोक मला माझ्या इथं नको. उद्या तेच बघून माझ्या नवऱ्याने माझ्यासोबत तसंच वागणूक चालू केली तर त्यापेक्षा मला तुम्ही तो माझ्या इथे थांबू नका, कारण
बरोबर, होऊ शकतं ना, होऊ शकतं.
बरं
मला कामाला गडी पाहिजे, बाईला जीव लावणारा पाहिजे आणि मी पण त्याला माझ्या भावासारखं सांभाळणार, हा माझा शब्द आहे.
बरं बा, तुमच्याकडे राहतो, दारू पिणार नाही. आजपासून दारू सोडितो, मला कामावर ठेवून घ्या.
बायकोला हात लावायचा नाही, बिलकुल मारायचं नाही.
नाही आज नाही मारायचं नाही ना.
काय बाबूराव तर म्हणाल तू माझी बायको आहे आणि मी मारील नाही तर काय करील, अशी दादागिरी चालायची नाही.
नाही अजिबात नाही.
मला सुद्धा मॅडम आहे ना दारुड्या माणसाचा खूप राग येतो.
बरं सरपंच, मी काय म्हणते, यांचा पगार काय होता तिकडं?
हा ठरवून द्या.
ते बघा गाड्या तुम्हीच गाड्या, मी काय आहे पण तो कामाला हिरा आहे एवढं मात्र.
खाऊन पिऊन राहणं वगैरे सगळं आपल्या इथे. हे बघा, गोठ्याच्या पलीकडनं एक रूम काढलेल्या, दोन रूमा, तिथे गडीच राहतात.
हो.
आपला गडी आता गावाला गेलेला, त्याची मुलगी काय डिलिव्हरी झाली त्याच्यामुळे तो येणार नाही 2 महिने. मग तुम्ही ह्या 2 महिन्यात जर नीट राहिले तर तुम्हाला मी पुढे रेग्युलर ठेवल, नाही तर 2 महिन्यांनी तो वापस येणारच आहे.
नाही मला कायमस्वरूपी ठेवून घ्या तुम्ही.
मग मला व्यवस्थित काम असं दोघ.
हे बघ गंगूबाई, मी काय म्हणतो, मला त्या सर्जराव पाटला नाही ना, एक दिवस असंच ना मला मारलं तर त्याने बा दातच पाडला मला.
बघू,
या.
म्हणजे तुम्ही बायकोला मारीत असताना तो आडवा पडला का?
हा हा नाही नाही त्यानं मोकर हाणलं मला मग.
अहो मग बरोबर आहे त्यांचं, त्यांना पण नाही आवडत. त्यांच्या पण घरामध्ये कधी स्त्रीवर हात उचलत नाही माहिती का?
हा बरोबर.
मग तुम्ही मारलंय, चुकीचं केलं ना. आणि मी काय म्हणते, दादा सांगत होते सर्जेराव दादा, तुम्ही 10,000 रुपये तुमच्याकडे दिले का बरं नाही?
हा 10,000 राहिले.
हो.
हं.
अहो काय बाबूराव, तुम्हाला रस्त्याने विचारलं मी.
मग का नाही दिले? मग आता एक काम करा, कारण तुम्हाला ह्याच गावात राहायचंय ते, कारण इथून किती 1-1.5 किलोमीटर अंतरावर, आणि ते आपल्या इथं दर 8-10 दिवसाला येतच असतात, त्यांचं कामच असतं माझ्या मिस्टरांसोबत.
हो
तर तुम्ही एक काम करा, तुम्हाला मी एका महिन्याची ॲडव्हान्स म्हणून देते संध्याकाळी 6,000, तेवढे 6,000 तुम्ही त्यांना देऊन टाका.
हो हो हो. 10 आहे, 10.
10 आहे कसा आहे?
पहिले 6च द्या, तुमचा एका महिन्याचा पगार 6,000 पगार मी तुम्हाला बोलले ना, खाऊन पिऊन माझ्या इथं राहायचं.
हा हा हा, चालेल चालेल चालेल.
6,000 ना.
हा मग खाणं पिणं सगळं आमच्याकडे आहे.
चांगलं आहे ना हो मग, चांगलं आहे ना.
त्यांच्याकडे जास्त होता हो.
अहो पण मग त्यांच्याकडे तुम्हाला तसं काम होतं, आपल्याकडे फक्त गायांचं काम आहे, शेताचं काहीच काम नाही तुम्हाला.
हा का? बरं बरं चालेल.
शेतामधले गडी वेगळे आपल्या शेतावर असतात ते.
हो हो.
इथं फक्त गाया सांभाळायच्या, तुम्हाला शेता पाण्याच्या बाहेर जायचं नाही, गायांचं चारा पाणी बघायचं, इथल्या इथं कुठेही जायचं नाही.
हा. चालेल.
हा, 6,000 मी त्यांना पाठवून देते.
तुम्ही मारून द्या काही फोन पे.
हा चालन चालन, तुम्हाला एका महिन्याचा ॲडव्हान्स दिला म्हणून समजायचं.
हां. पण येवा मॅडम, ते त्याने जसं दात पाडलं तर तुम्ही मला काही काही पाडू नका बरं का.
आपण मारत नसतो.
हां.
गुन्हा झाला, चूक झाली का सीधा इथून उचलून डायरेक्ट पोलीस स्टेशनला जात असतो.
हो का?
आपण बोर्ड बी लावत नाही, कारण कोणाच्या जीवाची जोखीम आम्ही घेत नाही.
हो हो.
कारण आम्ही कधी मुंगीला पटकन मारत नाही, माणसाला कधी मारा.
नाही बरोबर. चालेल.
लागा तुम्ही तुमच्या कामाला.
हां चालेल.
बाबूराव तूच हे पथ्य पाळायचं,
बरं मी काय म्हणते तेवढंच,
हो.
दारू प्यायचं नाही, बायकोला मारायचं नाही, आपलं आपलं काम भलं आणि आपण भलं.
हा.
चला मी तुम्हाला काम सांगते, चला.
चल येऊ मग मी.
तुम्ही भारी काम लावून दिलं बघ मला.
हो गंगूताई येतो मग मी.
मी आता ना सोडणारच नाही आता.
अरे प्रामाणिकपणे काम कर, तीच सोडणार नाही तुला.
हा. बरं बरं चालेल.
गंगूताईचा स्वभाव इतका चांगला आहे ना, तुला आयुष्यभर सोडणार नाही.
हो ना. अरे वा.
फक्त तू नीट नीट झक मार थोडीशी.
ओ जा, लय झालं बोलणं वा.
बरं बरं. बरं जा, पाहतो आम्ही.
हा ठीक आहे, येतो मी.
हो.
ओके.
काय भाषा वापरता गावचा सरपंच. हे बघा इथं गावचे सरपंच आहेत.
कोण आहे, कोण आहे ते? ये.
हा मी काय म्हणते, हे इथं वाळू घातलेलं आहे, इथून हे काढू नका. त्या गोण्या वगैरे सगळे एका साईडला ठेवून द्या थोड्या वेळाने. गाया आहे ना शेतातून चरून येते ना.
हा.
इथं हा झाडू, हे बघ, हे एवढं आता झाडलं होतं मी बसल्या बसल्या, पण तुम्ही हे सगळं व्यवस्थित झाडून घ्या.
हो. झाडून घेऊ ना ते.
आणि तुमच्या मॅडमला तर तुमच्या कुठे आहे त्या बाई, कुठे?
त्या बाई अजून गावात आहे.
हा त्या बाई आल्या का त्यांना सांगा हे कपड्यांच्या घड्या वगैरे घालून ठेवायचे.
हो.
बाकीचं काही काम माझ्या घरातले काम मी करते, पण जे गोठ्यामध्ये जे पण काम असेल ते त्यांनी करायचं आणि धुणं भांडे बी त्यांनी करायचे.
हो. हो. त्यांना काय पगार द्याल?
त्यांना मी देईन माझ्या सहमताने. काय तुम्हाला 6,000 दिले, त्यांना 3,000 रुपये देईन मी.
बरं चालेल.
हा तुम्हाला असा तसा करून 10,000 रुपये महिना पडेल एवढे मी हे देते तुम्हाला.
हो. हो. मग करू सुरुवात.
हा करा लागा कामाला आणि व्यवस्थित झाडा बरं का बाबूराव.
हो.
बाबूराव असं झाडता का?
हां.
दाखवा इकडे, मी सांगते कसं झाडायचं. काही खरं नाही. हे बघा बरं मी इकडून कसं झाडलं, हे बघा असं झाडून घ्यायचं सगळं.
हा का?
काय खरं आहे तुमचं. पटपट आवरा, मी बाहेर बसलेली, टाइमपास नका करू.
हो. यायला येडं तर काय टिकायसारखं दिसत नाही मला. बाई आहे ना, अवघड दिसते. हं? आता तिच्यासारखं कसं काय मनासारखं काम होईल आपलं? हं? जसं येतं तसं करेल भाऊ. हं? लय डोकं खालत आपण नाही टिकणार तिच्याजवळ.
बाबूराव आवरा पटकन.
हा.
हा तुमच्या बाईला फोन करून बोलून घ्या आणि कपडे काढायला लावा पटपट.
हा.
आजचा दिवस भरण तेवढं तर काम करा. 10,000 रुपये ट्रान्सफर मारले सर्जेराव पाटलाला.
हा. हा.
हे लाकडं उचला ना,
हा. कुठं ठेवायचे?
तिथे याच्यावर ठेवा ते.
पटपट पाय उचला, आवरा पटकन. आता काय शेतावरून गाय आणि ते आणतीन घरी.
हा.
अहो किती वेळ झाला तुम्ही काम करू लागले, एवढं तर मीच झाडून दिलं होतं तुम्हाला.
हो केव्हाच झाड ते पाहा ना किती मोठं आहे ते. हा.
अहो पण मीच झाडलं ते इथपर्यंत, तुम्ही काय केलं एवढा वेळ? काम चुकारपणा चालणार नाही आपल्या इथं.
ओ बाई बा, मला जसं येतं तसं करतोय मी.
तुम्हाला सांगते, मी 10,000 रुपये सर्जेराव पाटलाला दिले, त्यांनी तुमच्या एका बुक्कीत एक दात पाडला असेल. मी तुम्हाला पहिलेच सांगितलं, मी कोणाच्या अंगाला हात लावा तर डायरेक्ट पोलीस स्टेशन काढते, कारण मी तुम्हाला इथं कामाला ठेवलं याच्या अगोदर मी तुमचा सगळा डाटा घेतलाय, आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचा बँकेचं सगळं त्यांच्याकडनं मागून घेतलंय व्हॉट्सअपला. उद्या काही झालं तर ते तुमचे सगळं डिटेल पोलीस स्टेशन राहणार. आणि प्रत्येक चोऱ्या नाही, काम चुकारपणा, पैसे घेऊन आता तुम्हाला 10,000 तुम्ही ऑलरेडी पेंडिंग आहे माझ्यावर.
मग मी काय काय चोऱ्या करून राहिलो का? मग मग देणारच आहे ना, मग काम चालूच आहे ना.
मग काम व्यवस्थित करा ना. एक घंटा झाला तुम्ही एवढंच झाडलात तशी.
मग तो थोडा पसार आहे का तुमचा?
काय पसारा 2 लाकडा उचलले तुम्ही.
हा फुकट एवढी घाण झाली का इकडे तुमच्या इकडे? हा हा काम करायचं नाही.
आय काम करायचं नाही, पैसे काढा, निघ निघ इथून.
यायला अवघडच बाई तू पण.
आय बुवा, अवघड काय, निघ इथून निघ.
मग
सर्जेराव पाटलाकडनं मी पैसे घेते आणि तुला कसं उचलायचं पाहते आता.
हा
हा बघ तू, निघ इथून, माझ्या इथून काम नको करू इथं, निघ.
हा असं तर नाही कुठं पाहिली मालकीन.
हा नाही पाहिलं तर निघायचं मग.
हा
जेवढ्या प्रेमाने आम्ही काम सांगू शकतो ना तेवढ्या प्रेमाने काम काढायची पण ताकद ठेवतो.
बरं तुला मला दाखवतोच,
हा निघ इथून.
तुम्हाला दाखवतो माझा गडी कसा येईन काय मावाला.
हा अ सरपंच काय केलं हे अवदस कुठून आणली, काम करायचं पत्ता नाही.
हा
काय झालं? काय झालं? काय केलं रे? अरे ते काय पाणी शिपडलं त्याच्यावर?
गाप गाप म्हटलं ना
हा अरे अरे
तुला सुद्धा तसा करेल,
तुला शहरा पाण्याला लावून दिलं आणि मला गप म्हणतो.
पाहून घे.
हळू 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 मॅडम.
हा डोकं लावू नको माशी.
हा ए
चाल बस बस खाली, बस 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 खाली बस बस.
म्हणजे अरे नीट बोल ना तू, नीट बोल ना. तू आमच्यावर रुबाब करून राहिला. मॅडम काय हो? अरे ते डोळे जा. हो मॅडम इथे बसून घ्या तुम्ही जरा.
चालून दाखवा ना, चालून दाखवा असे. चला अंगाशी, चला अंगाशी,
बाबराव,
चला अंगाशी.
अरे बापरे, काय पाहू राहिलो मी हे?
लंगडी खेळा, लंगडी लंगडी.
खेळा लंगडे, हात नको पकडू रे.
अरे हे अरे त्या बाईचा झोकांडा बिकांडा जाईल ना.
खाली बस.
अरे गंगूताई,
तू खाली बसतो का? मरू दे मेली तर, बस खाली आहे.
गंगूताई,
तू इकडं वा इकडे.
अरे मला लोक विचारतील बाबा सरपंच आहे मी गावचा.
असू दे, मी गडी तिचा. बोलशील काशी, बोलशील काशी? हा मग कोणाशी कसं बोलायचं, काय करायचं? हा शेवटी माणूस आहे मी. मी पोट भरायसाठी आलतो आणि तू म्हणते असं झाड आणि तसं हे कर. हे माणसाची किंमत ठेवा जरा.
अरे ती मालकी नाही तुझी वाली.
माणूस ए दात पाडेल तोय गाप. माणसाची किंमत ठेवायची कधी पण. हा
अरे तुला काम समजून सांगितलं मग तू तिचा गडी आहे बाबूराव.
ए तुला सुद्धा मोका करून टाकेल.
हा?
यायचा ना आलं चर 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 बोलत. आता आता कसं जमलं? दात मारू का तुम्ही? हा लय चर चर बोलत ना आता.
बाबूराव काम आवरलं का?
काम हास ते आवरलं,
यांना काय झालं?
ते मुक्क झालं मुक्क.
कशाने?
काय माहिती अचानक काय झालं.
थांबा मी हॉस्पिटलला फोन लावते. काय केलं?
बरं थांब आता, मी दाखवतो, थांब तू पाहत राह फक्त काय झालं ते.
ऐ जरा अरे तुरे नको बोलत जाऊ.
आहे का
काय झालं सरपंच?
हो गंगूताई, तुम्ही मग अशी गोठ्यातून आले ना, तुम्ही लंगडत लंगडत चालल्या होत्या.
हा हा काय सांगता?
या बाबूरावनी काय केलं काय माहिती हो.
का रे काय केलं होतं तू?
कोणा? मी कुठं काय केलं
नाही केलं?
तुम्ही त्याला काहीतरी काम
याला इथं मला कामाला नकोय आता.
म्हणजे?
आता मला तू इथं कामाला नकोय.
काय झालं काय? पण मी काय केलं काय?
मला मला बी मुक मला मुक्क केलं ना.
हा तू काय केलं? पाणी फेकून काय केलं अंगावर?
कोणाला?
याच्या अंगावर?
पाणी नाही, पाणी नाही, ते काहीतरी पहिला कोकणात होता का रे तू?
हा माझ्या अंगावर पाणी आहे. काय केलं पाणी फेकून?
याने पाणी मारलं आणि तुम्ही लंगडायला लागले लगेच. तुमचा झोकांडा जाईल म्हणून मी धरायला लागलो तुम्हाला तर.
तुम्ही लंगडी खेळत होत्या.
हा का पागल बिगल काय तू?
लंगडी आज त्याला विचारा, लंगडी खेळत होता काही.
हा ना, हा ना गंगूताई, मला विचारा ना.
सरपंच मला हा कामाला इथं नकोय, बिलकुल नकोय.
मला कामालाच नको, हा उपाशी मेला तरी काही घेणं देणं नाही.
तुम्ही त्याच्यावर जास्त रुबाब केला का मधी?
लय त्रास दिला मला.
अरे सरपंच म्हणते मी तुम्हाला, रिकामा डोक्यात जायचं काम नका करू.
हां,
10,000 रुपये ऍडव्हान्स देईल त्याला, त्याला मी दाखवते आता काय करायचं ते.
तो तो खुश झाला एकदम.
तुला लयच तू निघ आता इथून, आता तू पाणी मार आणि आता काही कर तू आता.
काय तुम्ही जर आता तुम्ही आता पोलीस स्टेशन फोन करशाल ना, पोलीस स्टेशन हे करतो.
हा हॅलो,
नका करू, नका करू गंगूताई.
Gavgada police station. हा आत्ताच्या आत्ता इथं यायचं.
बंद
हा लगेच 2 मिनिटात.
बंद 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 बंद.
ऐ गप गप गप, आता
हा
मी येऊ का
तुझ्या पाणी शिंपडलं आणि काहीच होत नसतं आता.
चाल चाल
हा
गंगूताई, येऊ का मी आता?
चाल,
तू निघ आता, आता तू निघ आता, तुला पोलीस स्टेशनला दाखवते.
येऊ दे.
हा ते विशाल सर आहेत ना, ते 2 मिनिटात पोहोचतायत.
ते आलं पाय, ते कसे आले कसे गार करतो मी बघ आता.
हा तू का गार का आता बघ, तू
हा बर,
बघत राह आता. हे पाणी मिनी मारायचं धंदा आहे ना, हे बाहेर करायची, इथं नाही करायची. मी तेच बघत होते तू करू काय शकतो म्हणून.
गड्यावर इतका पावर नाही चालत.
काहीच नव्हतं झालेलं मला, काहीच झालेलं नव्हतं. मी बघत होते तू काय कांड करत होता.
अच्छा ना, समजेल ना, येऊ दे ना.
हा समजल तुला, समजल. तू पोलीसवाल्यांना काय रे रे समजतो काय?
कोणते कोणते पोलीस येऊ दे महापुढं,
हा समजल समजल.
याला कायदा नाही कानून नाही काय.
गाणं बंद कर.
तुम्ही
अरे आले विशाल सर,
नमस्कार नमस्कार.
तुम्ही लय.
नमस्कार. इकडून या सर.
हां बोला ना ताई, काय झालं?
सर्जेराव पाटील आहे आपल्या गावातले, त्यांच्या इथं हा कामाला होता. त्याला तिथून काढून दिल्या, 15 वर्षापासून हा तिथे होता. त्यानंतर त्याला काढून दिल्यावर तो आपल्याकडे आला. तो म्हणे मला कामाची लय गरज आहे. त्याला कामाला ठेवलं. त्यांनी सर्जेराव पाटलाचे 10,000 रुपये दिले नव्हते. मी ते 10,000 रुपये पण सर्जेराव पाटलाला पाठवले. त्याला म्हटलं ॲडव्हान्स म्हणून पाठवते.
बरं बरं
काम करावं लागलं. फक्त त्यांनी मोजून इथून तेवढीच जागा 1.5 तासामध्ये झाडली. त्याला मी बोलत होते का तू काम नीट कर, तू माझ्या इथं कामाला तुझे 10,000 रुपये मी समोर दिलेले, तू जरी माणूस आहे पण आम्ही एक तुला पहिलेच सांगितलं होतं का मी माझ्या इथं गाड्याला हात लावत नाही, अंगाला मारायचा विषय नाही म्हणे, तिकडे मारलं तर माझा दात पडला असं झालं.
बरं
तुझ्या बायकोला पण मी माझ्याकडनं 3-4 हजार रुपये महिन्याला देईन म्हटलं.
बरं.
10,000 रुपये तुला सगळं खाऊन पिऊन खर्च होता, काहीच काम नव्हतं. त्याला कामाला लावलं, त्याला काम करायचं जीवावर आलं, बाहेर आला काहीतरी मंत्र फुकलं आणि तोंडावर मारलं. त्याला काय वाटलं आपल्या घरामध्ये आपलं कुलस्वामिनीचा लय मोठा हात आहे, असलं पाणी बिणी मारलं नाही आपल्या इथं काही होत नसतं.
अच्छा
त्यांनी ते मारून पाहिलं, त्याला वाटलं खरंच मला आणि सरपंचाला काही झालं, पण आम्हाला दोघांनाही काही झालं नव्हतं.
अच्छा
आम्हाला त्याचं बघायचं होतं त्याच्या अंगात किती किड आहे. तो असले काय म्हणतो ना काळ्याने कुटाने करून त्याला वाटत होतं का हे वशमध्ये होती.
अच्छा.
आणि त्याच्यामुळे तुम्हाला पोलिसांना बोलून घेतलं का याला पहिले उचलून न्या, कारण हा असा उद्योग त्यांनी 100% सर्जेराव पाटलाची इथं हात मारला असणार आहे, म्हणून त्यांनी याला तिथून काढून दिलं
ते कंप्लेंट आहे ना त्याच्या आमच्याकडे.
आहे ना. तुम्ही त्याला उचलून घेऊन जा.
कंप्लेंट आहे, त्याला घेऊन जातो मी आता चौकीत.
हा आणि याला असं मध्ये घाला का हा परत बाहेर नाही निघाला पाहिजे.
ते आमचं काम आहे, आम्ही करू, तुम्ही नका शिकू आम्हाला.
हा घेऊन जाते. हा तुम्ही जर नीट असते तर आमच्या हे असे लोक आमच्या घरांपर्यंत आलेच नसते.
चल बाबा
पोलिसच आम्ही नका शिकू म्हटलं, याच्यावरून तुमच्या शब्दावरून कळालं साहेब का तुमच्या हातामध्ये किती गुन्हेगार टिकतात म्हणून.
बस बस बस.
हा
तिथं चौकीला येऊन बोलायचं, इथं नाही बोलायचं.
हा
मला काय होणार आहे? चल तुझ्या जादू टोने ड्रामा काही ड्रामा करतो नालायक.
वरती काय तुझ्या जादू जादू टोनावर चालते काय?
चल तुला टायरच घालतो आता.
आणि मित्रांनो, हे असलं जादू टोना वगैरे हे काही नसतं. हे आपण म्हणतो ना याचं झालं त्याचं झालं, ही सगळी अंधश्रद्धा आहे. आपल्या मनातला भ्रम आहे, आपल्या डोक्यातली वाचवा असते ती. कधी असं वाटतं माणसाला की नाही का आपल्याला काहीतरी झालंय म्हणून, तसलं काही झालेलं नसतं. माणसाचे विचार चांगले पाहिजे, सगळ्या गोष्टी चांगल्या होतात. आमच्या गावगाडा या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमच्या सगळ्यांचा आवडता Gavgada Comedy channel.
शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आज comedy channel. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला मामा कमेंटद्वारे नक्की सांगा आणि आमच्या मामाची ऍक्टिंग कशी होती ते पण सांगा.
कमेंटद्वारे नक्की सांगा.
चला धन्यवाद, thank you.
Like करा, नाही तर आम्ही तुमच्यावर असंच पाणी फेकू परत.
आमची गंगू मॅडम.
<laughs>
लाजली.